लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
इंस्टाग्रामवर रील्सच्या नादात तरुणीला आपला जीव गमवावा लागल्याची घटना समोर आलेली आहे. रील्स बनवताना कार दरीत कोसळून हा अपघात झालाय. छत्रपती संभाजीनगरच्या खुलताबाद येथील सुलीभंजन दत्त मंदिराजवळ ही धक्कादायक घटना घडलेली आहे. श्वेता दीपक सुरवसे असं मृत तरुणीचे नाव असून ती तेवीस वर्षांची होती. श्वेता आणि तिचा मित्र शिवराज मुळे हे छत्रपती संभाजीनगर येथून आपल्या कारनं सोमवारी सुलीभंजन येथील दत्त मंदिर परिसरात दुपारी आलेले होते. मंदिराचा परिसर विहंगम असून पावसाळ्यात निसर्गाचं सौंदर्य या ठिकाणी अधिक खुलतं. यावेळी त्याने तिथे रील्स शूट करण्याचं ठरवलं. मोबाईलवर रील्स बनवताना श्वेतानं कार चालवण्यासाठी घेतली. कार चालवताना रिव्हर्स गिअर पडून ॲक्सिलेटरवर दाब पडल्यानं कार थेट दरीत कोसळली. या घटनेत तरुणीचा जागीच मृत्यू झालेला आहे. तर कार दरीत कोसळल्यानंतर कारचा अक्षरशः चक्काचूर झालेला आहे. या घटनेचा व्हिडिओ देखील समोर आलेला आहे. व्हिडिओमध्ये तरुणी कारमध्ये बसलेली दिसते, तर कार हळूहळू मागे जाताना दिसत आहे. मात्र अचानक तरुणीचा पाय ॲक्सलरेटरवर पडल्यानं कार वेगात मागे जाते. यावेळी शिवराज क्लच क्लच असं ओरडताना देखील व्हिडिओत ऐकू येत आहे. अशा रीतीने एका रील्समुळे तरुणीचा जीव गेलेला आहे. मात्र कठडे असते तर ही घटना घडली नसती अशी चर्चा देखील सुरू आहे. तुषार ढेपले, nashik news, Chhatrapati Sambhajinagar.